नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडके, छत्रपती संभाजीनगर येथून संस्थापक छावा संघटना आपणाशी संवाद साधत आहे. उद्या चौदा मे रोजी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे. त्यानिमित्ताने मी आपणाशी संवाद साधत आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली संभाजी महाराजांची जयंती ही प्रथम महाराष्ट्रामध्ये छावा संघटनेने क्रांती चौक येथे चालू केलेली आहे व त्याचे पहिले अध्यक्ष प्राचार्य विवेकानंद कॉलेजचे श्री गंगाधर पात्रीकर हे त्या जयंती महोत्सवाचे प्रथम अध्यक्ष होते व अशा पद्धतीने आज ही जयंती महोत्सव पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर हळूहळू इतर राज्यात सुद्धा शिवप्रेमी सादर करत आहे. तरी हा अतिशय छावा संघटनेसाठी व शिवप्रेमीसाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे. तरी असाच त्यांचा जयंती पूर्ण उत्साहाने पूर्ण महाराष्ट्र व भारतभर जिथे जिथं शक्य हो होईल उत्साहात साजर करावा अशी छावा संघटनेतर्फे आपणास नम नम्र विनंती. तसेच उद्या चौदा तारखेला आम्ही सकाळी आठ वाजता टी व्ही सेंटर छत्रपती संभाजीनगर हडको कॉर्नरजवळ शिव संभाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ अभिवादनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. कारण आत्ताची जी परिस्थिती होती ते समोर लक्षात ठेवून आम्ही हा कार्यक्रम अत्यंत साध्या पद्धतीने करण्याचे नियोजन केलेले आहे. तरी आपण त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती दाखवावी, हजर हजेरी लावावी अशी आपणास या व्हिडिओद्वारे विनंती करत आहे. तसेच आम्ही या निमित्ताने चौदा तारखेला छावा ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलचे सुद्धा उद्घाटन, आत्ताचा जो छावा पिक्चर आला ते त्याचे पिक्चरचे अभिनेते विकी कौशल यांच्या हस्ते करणार होतो. पण बावीस एप्रिलला जो पहलगाम येथे पर्यटकावर हल्ला झाला त्याच्यानंतर जी भारतातली परिस्थिती जवळपास एक एक महिना ही अतिशय खराब होती व तणावाचं वातावरण होतं. त्याच्यामुळे आम्ही हा कार्यक्रम काही कारणास्तव पुढं पोस्टपोन केलेला आहे. तरी भविष्यामध्ये एक साधारण महिन्या दीड महिन्यात परत आम्ही प्रसिद्ध अभिनेते श्री विकी कौशल यांची अपॉइंटमेंट घेणार आहोत व त्यांच्या हस्ते छावा ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलचे असे भव्य दिव्य असे उद्घाटन करणार आहोत. तरी या निमित्ताने मी सर्वांना अशी विनंती करेल की आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं व उद्या जो सकाळी आठ वाजता चौदा मे दोन हजार पंचवीस जो अभिवादनाचा कार्यक्रम टी व्ही सेंटर येथे आहे त्या कार्यक्रमाला आपण उपस्थिती लावावी ही आपणास परत कळकळीची व नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.